मराठा बांधव हे आरक्षणाच्या मुद्द्यावरून मुंबईच्या दिशेने जात आहेत. जरांगे पाटील अंतरवाली सराटीमधून मुंबईकडे त्यांनी कूच केली. अंबाजोगाईतील मराठा बांधव जे आहेत ते आता मुंबईकडे जात आहेत आणि नेमकं हे कुठून सगळे मराठा बांधव जात आहेत, कोणत्या गावातून हे या ठिकाणी पाहिलं गेलं तर हा टेम्पो जे आहे ते या ठिकाणी केलेला आहे आणि याच्यामध्ये कोणकोणतं साहित्य, तयारी नेमकी कशी इथून निघण्याची हे आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. कशी तयारी आणि कोणत्या गावचे तुम्ही सगळे मराठा बांधव आहेत?
आम्ही सर्व मराठा सेवक हे अंबाजोगाई तालुक्यातील भारसगावचे सर्व मराठा बांधव आहेत आणि आम्ही आमच्या भारसगावातून चावडी बैठकीचं नियोजन झाल्यानंतर कमीत कमी 200 ते 300 मराठा युवक हे अंतरवली सराटीकडून मुंबईकडे मनोजदादा जरांगे पाटील यांना सपोर्ट करण्यासाठी निघालेले आहेत. आणि आमच्या गावाचं नियोजन करत असताना गावातला प्रत्येक माणूस, प्रत्येक माणसानं आपल्या आपल्या पद्धतीनं परिस्थितीनुसार देणगी दिलेली आहे. आमचं गाव हे उद्योजकांचं गाव आहे आणि आमच्या गावात जे काही उद्योजक आहेत त्यांनीसुद्धा आम्हाला मराठ्यांना, मराठा युवकांना अंतरवलीकडं आणि अंतरवलीतून मुंबईकडे जाण्यासाठी आर्थिक सहभाग नोंदवलेला आहे. त्यामुळे मी सर्व ग्रामस्थांचं या ठिकाणी अभिनंदन करतो की आम्ही गावातून निघत असताना डोलकी वाजवून, ताल हलकी वाजवून आमच्या गावात जे काही मराठा आहेत त्या सर्व मराठा समाजानं आम्हाला गावाच्या वेशीपर्यंत पाठवण्यासाठी आलेले होते. आणि हा 200 ते 300 युवकांचा हा पहिला टप्पा आहे. उद्या जर आणखी जर अनेक पाटलांनी जर आम्हाला अंतरवलीकडे बोलवलं तर आम्ही 200 जणांचा टप्पा अजून गावातच आहे. म्हणजे हे 200 जण आज निघालेले आहेत आणि अजून 200 जण उद्या निघण्याच्या तयारीमध्ये आहेत. या अशा पद्धतीनं आम्ही नियोजन केलेलं आहे. आणि आता जरांगे पाटलांनी जे आम्हाला हाक दिलेली आहे त्या हाकेला साथ देण्यासाठी आम्ही मुंबईकडे निघालेलो आहोत. जोपर्यंत हे सरकार जरांगे पाटलाच्या मागण्या मान्य करत नाहीत तोपर्यंत यामधला कोणताच मराठा मुंबई सोडणार नाही, अशी ही गावातच आम्ही शपथ घेऊन निघालेले मराठे आता आरक्षण घेऊनच वापस येणार आहोत.
या अगोदर पाहिला गेलं तर राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे होते, त्यांच्या कार्यकाळामध्ये तुम्ही मुंबईला गेला होतात, आता फडणवीस आहेत.
हो, त्यावेळेसही गेलो होतो. त्यावेळेस आम्ही त्या वाशीहून परत आला होता. त्या ठिकाणी त्यांनी दिलं म्हणून सांगितलं होतं. पण आता यावेळेस फडणवीस सरकार आहे, पण या ठिकाणी आम्हाला आमच्या संघर्ष योद्धा आदरणीय जरांगे दादा पाटलावर पूर्ण विश्वास आहे की यावेळेस आरक्षणाचं GR 100% निघणार अशी आम्हाला खात्री वाटते. आणि सरकार या मोर्चाला आणि या उपोषणाला दादाच्या निश्चितच त्यांची मागणी मान्य करेल असं आम्हाला या ठिकाणी वाटतंय.
एवढा कार्यकाळ जो संघर्षाचा मनोज जरांगे पाटील यांचा गेला, याच्या माध्यमातून काय काय मराठा बांधवांना मिळाला असं वाटतं?
काही जणांना कुणबी नोंदी सापडल्या जुन्या जी होत्या ते अजून 6 महिने वाढले तर अजून सापडत त्याला ते होईल, मराठ्यांचं होईल आता ह्या
काय काय सोबत काय काय घेतलं?
सर्व साहित्य घेतले, खाण्याचे, पिण्याच्या, पाण्याच्या टाक्या घेतल्यात, पाण्याचे बॉक्स आहेत आणि सगळी तयारी करून आम्ही निघालो आहोत. 8 नाही 15 दिवस, 2 महिने जरी लागले तरीसुद्धा आमची पूर्ण तयारी आहे तिथं राहण्याची. आणि हे टप्पा पुढं समोरचा गेल्याच्या नंतर जरी रसद संपली समोरची तरी दुसरी रसद पाठवण्याची आमची तयारी आहे. एक मराठा
आता जे आझाद मैदानावर जे उपोषण जे आहे तर त्याची परवानगी घ्यावी असं न्यायालयानं म्हटलंय.
आहेत ना ते वकील आहेत, आमचे वकील घेतील पद्धतशीर न्यायालयीन पद्धतीवादी घेतील. आणि आता जे आरक्षण भेटल्याशिवाय काय हटायचं नाही आम्हाला. जोपर्यंत आरक्षण भेटत नाही त्यावेळेस फसविलं, ह्यावेळेस आरक्षण घेऊनच यायचं गावाकडे, नाही तर काहीच बाई उतरायचंच नाही तिथून बाहेर. हां.
काय जे काय आपले ग्रामीण भागातले शेतीतले वगैरे काम आहेत ते सगळे उरकले का?
आमचे सगळे कामं झालेले आहेत. आम्ही कुठलंच काम ठेवलं आहे. आज जर राहिलं तरी आम्ही मनोजदादाच्या पाठीमाग खंबीरपणे ठाम भूमिका घेतलेली आहे की आमचे कामं राहिले ते राहू जा, पण आधी या लेकराबाळाच्या भविष्यासाठी, उज्ज्वल भविष्यासाठी आम्ही आज मुंबईला निघालेले आहोत.
खरं या अगोदर पाहिला गेलं तर ज्यावेळेस मुंबईकडे निघाला होतात त्या दरम्यानची परिस्थिती आणि आत्ताची परिस्थिती काय वेगळं दिसतंय तुम्हाला?
आता भरपूर युवक लोक निघालेले आहेत सगळे. आता जास्त गर्दी होणार पहिल्यापेक्षा. हां, पहिल्यापेक्षा जास्त गर्दी होणार.
धन्यवाद. या ठिकाणी पाहिलं गेलं तर या मराठा बांधवांच्या येत असलेल्या प्रतिक्रिया मात्र या अगोदरच्या पेक्षा आत्ता मोठ्या प्रमाणामध्ये गर्दी होणार अशा मराठा बांधवांच्या प्रतिक्रिया ज्या आहेत ते येत असल्याचं पाहायला मिळतंय. मात्र आणखीन काही नवीन अपडेट्स या मुंबईच्या वाटेवर आपल्याला मिळतील का हे पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन सोबत सूर्य जुंबडिया, अंबाजोगाई.